नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सोळा जुलै सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या सतरा जुलै रोजी राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर आपण पाहिलं तर गोव्यामध्ये काल म्हणजे काल सकाळ साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. सिंधुदुर्गमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या आहेत. मात्र रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी क्वचित हलका तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला, कारण या ठिकाणाहून शिअर झोन सक्रिय होता, त्यामुळे पावसाचा जोर ओसरलेला आहे. या व्यतिरिक्त नगर, सोलापूरच्या उत्तर भागांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. तसेच नांदेडमध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. बाकी मग राज्यातील इतर ठिकाणी मध्यम पावसाच्या सरी मराठवाड्यातील बऱ्याच भागांमध्ये, विदर्भातील बऱ्याच भागांमध्ये, उत्तर महाराष्ट्रात जळगावमधील काही भागांमध्ये पाव मध्यम पावसाच्या सरी झाल्या. मात्र मध्य महाराष्ट्राचे जे काही पर्जन्य छायेचा पट्टा आहे हा या पर्जन्य छायेच्या पट्ट्यामध्ये विशेष काही पावसाच्या नोंदी झालेल्या दिसत नाहीत. आणि जर आपण पाहिलं की सध्याच्या स्थिती काय आहेत तर कमीदाबाचं जे क्षेत्र काल विकसित झालं होतं जे की पश्चिमेकडे सरकलं आणि आता त्याची तीव्रता ओसरलेली आहे. आणि मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा जो की राजस्थान, मध्य प्रदेशपासून तिकडे विदर्भाच्या काही भागांतून बंगालच्या उपसागरामध्ये विस्तारले आणि याच कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये हे एक चक्राकार वाऱ्यांच्या रूपात विलीन झालेलं आहे आणि याची तीव्रता आता ओसरत आहे. सोबतच east west wind shear zone अजूनही सक्रिय आहे. साधारणतः अशी शक्यता होती की आज सायंकाळनंतर तो उत्तरेकडून निघून जाईल, पण अजूनही east west wind shear zone राज्याच्या मध्यवर्ती किंवा मुंबई पुण्याच्या आसपासच्या भागातून जो की गेलेला आहे तो काय वरती सरकताना दिसत नाहीये. आणि त्यासोबतच चक्राकार वारे या ठिकाणी अतिउंचावर चक्राकार वारे अरबी समुद्रात सुद्धा तयार झालेत आणि याचाच प्रभाव म्हणून तुम्ही पाहू शकता की अरबी समुद्रात पावसाचे ढग आहेत. मात्र ईस्ट वेस्ट विंड शिअर झोनमुळे हे ढग पश्चिमेकडून पूर्वेकडे येण्याची शक्यता नाही, उलट हे ढग किनारपट्टीपासून दूर जात आहेत. सोबत ऑफशोर ट्रपही सक्रिय आहे, पण ही ट्रपसुद्धा दक्षिणेकडील भागातच म्हणजे गोव्यापासून दक्षिणेकडेच बऱ्यापैकी पाऊस देते, कारण तिथेच अशा प्रकारचे ढग आहेत जे समुद्रातून जमिनीकडे येतात. बाकीच्या ठिकाणी हे ढग समुद्रापासून तयार जरी झाले तर हे जमिनीपासून दूर जाताना पाहायला मिळत आहेत. आणि येणाऱ्या दिवसातील स्थिती पाहिली तर नव्याने कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागराच्या भागांमध्ये पाहायला मिळण्याचा अंदाज एकोणीस तारखेच्या आसपास आहे आणि कदाचित त्याच्यामुळे सुद्धा पुन्हा एकदा east west wind shear zone मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये सक्रिय होईल. मराठवाडा विदर्भात मेघगर्जनेसह पावसाच्या सरी पुन्हा एकदा ॲक्टिव्ह होऊ शकतात, पण त्याला अवकाश आहे. त्याचे अजून डिटेल्स आपण नंतर जेव्हा तयार होईल कमी दाब तेव्हा देऊच. पण जर का हा शिअर झोन हटला नाही तर मुंबईचा पाऊस जो आहे तो कमीच राहण्याची शक्यता आहे, किंवा जरी झाला तर थोड्या वेळासाठी एखाद्या थोड्याशा भागांसाठी जोरदार होईल. मात्र सार्वत्रिक अशा पावसाची शक्यता मुंबई किंवा उत्तर कोकणातही नाही, उत्तर महाराष्ट्रातही नाही आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राच्याही काही भागामध्ये किंवा घाटाच्या भागांमध्ये सुद्धा तशा प्रकारे जोरदार पाऊस होणार नाही जोपर्यंत शिअर झोन उत्तरेकडे जात नाही तोपर्यंत.
त्यासोबतच सध्याची सॅटेलाईट इमेज जर आपण पाहिली पावणे सहाच्या आसपास तर बीडमध्ये पावसाचे ढग आहेत, जालन्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर, नाशिकच्या काही भागांमध्ये, नगरच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. त्यासोबतच जळगाव, धुळे, नंदुरबारकडे सुद्धा काही ठिकाणी पावसाचे ढग आहेत. त्यासोबत दुपारी सकाळपासून दुपारच्या सत्रापर्यंत अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. आता मात्र या ठिकाणचे ढग विरून गेलेत. तसेच गडचिरोली आणि नागपूरच्याही काही भागांमध्ये पावसाचे ढग सध्या दिसत आहेत आणि इकडे रत्नागिरीच्या दक्षिण भागांमध्ये, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या घाटामध्ये थोड्याफार पावसाचे ढग दाटलेले दिसत आहेत. बाकी राज्यातील इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचे ढग नाही आहेत. आणि रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर आज रात्री हे ढग जे आहेत उत्तरेकडचे हे पूर्वेकडून पश्चिमेकडे जातील अशा प्रकारे आणि सिंधुदुर्ग रत्नागिरीचे जे ढग आहेत दक्षिण पूर्वेकडे थोडेफार पुढे सरकतील. आणि यावरून जर आपण रात्रीचा अंदाज घेतला तर आज रात्री बीडमध्ये बीड, गेवराई, माजलगावच्या आसपास, शिरूर कासाच्या आसपासच्या भागांमध्ये थोड्याफार पावसाच्या नोंदी होतील. त्यानंतर शेवगाव, पाथर्डी, नेवासाच्या आसपास थोडाफार पाऊस होईल. राहुरी, संगमनेरच्या आसपास थोड्याफार पावसाच्या सरी बरसतील. यासोबतच येवला, निफाडच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. हे ढग थोडेसे पश्चिमेकडे दिंडोरी, नाशिककडे सुद्धा सरकण्याची शक्यता आहे. त्यासोबतच धुळ्याच्या साक्रीमध्ये पावसाचा अंदाज आहे. नवापूरमध्ये थोड्याफार पावसाची शक्यता दिसते. सिंध शहादामध्ये सुद्धा थोड्याफार पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. तसेच जळगावमध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मध्यम पावसाच्या सरी आज रात्रीसुद्धा पाहायला मिळतील. जालन्याचं जर आपण पाहिलं तर जालन्यामध्ये मंठा, परतूर, अंबडच्या आसपास थोड्याफार पावसाच्या नोंदी होतील. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहिलं तर वैजापूरच्या काही भागांमध्ये थोड्याफार पावसाच्या नोंदी या पाहायला मिळू शकतात आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे हे ढग पुढे सरकत जातील. त्यासोबत गडचिरोलीच्या उत्तरेकडील बऱ्याच भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल. धा मग आम साधारणतः गडचिरोलीच्या आसपासचे जे काही बरेचसे तालुके आहेत या ठिकाणी पाऊस होईल आणि हेच ढग चंद्रपूरकडे पुढे सरकतील. नागपूरचं जर पाहिलं तर रामटेक, सावनेरच्या आसपास पावसाच्या नोंदी या आजसाठी आज रात्रीसाठी होतील. बऱ्यापैकी हाच पट्टा आहे ज्या ठिकाणी पाऊस ॲक्टिव्ह आहे. आणि इकडे रत्नागिरीच्या दक्षिण भागात मग लांजा, राजापूरपासून ते सिंधुदुर्गातील सर्वच तालुक्यांमध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरींची शक्यता आहे आणि कोल्हापूरच्या घाटात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि अजूनही शीळ अजून गेला नाही म्हणून हे उत्तरेकडच्या भागांमध्ये किंवा घाटाच्या भागांमध्ये अजूनही पाऊस वाढताना दिसत नाही आहे. यानंतर जर उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या दक्षिण भागांमध्ये किंवा सिंधुदुर्ग रत्नागिरी कोल्हापूरच्या घाटामध्ये मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. तिथून उत्तरेकडे गेलं तर रायगड, रत्नागिरीचे उत्तरेकडील भाग, कोल सातारा घाटाकडील भाग, पुण्याच्या घाटाकडील भाग कुठेतरी मध्यम तर कुठेतरी जोरदार थोड्याफार प्रमाणासाठी पाऊस तरी होतील. खूप मोठ्या पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही. बदल झाला तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवण्यात येईलच. ही स्थिती मुंबई, ठाणे, पालघरसाठी सुद्धा राहील, ज्या थोड्याफार भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस तरी होतील, पण सर्वत्र पावसाचा अंदाज नाही. त्यासोबतच उद्या गडचिरोली, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, पण हा मुसळधार एक दुसऱ्या ठिकाणी राहील आणि काही भागांमध्ये हलका मध्यम राहील. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला या भागांमध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मध्यम पावसाच्या सरींची शक्यता पाहायला मिळेल, तर एखाद्या ठिकाणी थोडीशी जोरदार पावसाची सर पाहायला मिळेल. त्यानंतर जर आपण पाहिलं तर जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली या ठिकाणी कुठेतरी थोड्याफार मध्यम पाऊस सरी होतील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल आणि थोड्याशाच भागांसाठी होण्याची शक्यता सध्या दिसत आहे. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगलीचे भाग असेल, सोलापूरचे पश्चिमेकडील काही भाग असतील, नगरचे काही भाग असतील, हा जो काही पर्जन्यछायेचा पट्टा आहे या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज किंवा विशेष पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. थोडाफार बदल झाला तर काही ठिकाणी थोड्याशा हलक्या सरी होऊ शकतात, मात्र विशेष शक्यता सध्या दिसत नाही. कोल्हापूर, साताऱ्याच्या पश्चिम भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता सध्या दिसते. सोलापूरच्या पूर्व भागांमध्ये विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही आहे. पुण्याच्या आसपासही विशेष मोठ्या पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या सातारच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे, तर सातारच्या उर्वरित ठिकाणी मध्यम किंवा हलका पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. पुण्याच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे, तर पुण्याच्या राहिलेल्या भागांमध्ये हलका मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आणि तोही क्वचितच थोड्याफार भागांसाठीच होईल. त्यासोबत पालघरमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. ठाणे, मुंबईमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. कोल्हापूरच्या घाट विभागासाठी सुद्धा हवामान विभागाने मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे, तर घाट विभाग सोडून बाकीच्या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच बुलढाणा, अकोला या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यासोबत अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर नांदेडमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. नाशिकमध्ये मध्यम पावसाची शक्यता वर्तवली. तर राहिलेले जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या ठिकाणी क्वचितच हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे. विशेष मोठ्या पावसाची शक्यता या जिल्ह्यांमध्ये नाही आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.